नमस्कार सर्वांना. तर आज फुलं नाही खुडले, आज थोडंसं घरातलं म्हटलं आवरून घेऊ, कारण उन्हाळ्याचा सामा करायचा आहे ना. मग जो खकाना ते आहे ना, डबे काही स्वच्छ आहे काही ठेवते आणि जे खराब खराब आहे ते घासायला काढले. आणि आज मला जरासं घरातले व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे. तर वावरामध्ये काम असल्यामुळं घराकडं पण दुर्लक्ष होऊन जातं, ठेवत असते मी नीटनेटकं. आणि एवढ्यामध्ये मोठे व्हिडिओ पण नाही टाकले, त्यामुळं घरातले रुटीन पण तुमच्यापर्यंत मी शेअर नाही केली. तर आज चला म्हटलं व्हिडिओ पण बनवू आणि घरातलं पण आवरायचं. तर बघू शकता किती पसारा आहे, खालू काढून ठेवलेला आहे आणि सगळं आज मला मस्त आवरायचे चकाचक. तर बघत राहा व्हिडिओ.
तर उन्हाची तयारी चालू करायची मला, वडे पापड कुरडया. त्यामुळं म्हटलं चला आता सर्व डबे थोडेसे घासून घुसून घेऊ व्यवस्थित स्वच्छ, म्हणजे जे आपण नवीन पदार्थ करतो फराळ करतो ते पण ठेवायला आपल्याला चांगलं वाटतं. तर असं मळ्याच्या वस्तीमध्ये राहा राहत राहतो, त्यामुळं सगळीकडं खकानाच होऊन जातं आमच्या इथं पण. मग ते आवरल्याशिवाय तर पर्याय नसतो. वेळात वेळ काढून मग घर मी आवरत राहते. तर मी सगळे डबे रिकामे करून घेते आधी, त्याच्यानंतर मग थोडे थोडे करून घासून घेते जसा टाईम भेटेल तसा. आणि लगेच सुकत टाकायचे. तर दादू मला मदत करत होता आज तो डबे आणायला. तो म्हणे आई तू घासून दे, मी वाळत घालतो. आणि त्यामुळं मग इथं सावलीमध्ये म्हटलं चला आता पोरगी पण झोपली तर पटपट आवरून घेऊ. आणि सकाळचं घरातलं सगळं आवरलेलं आहे, त्यामुळं फक्त आता घर बाकीचे काम डबे वगैरेच घासायचे. तर कडक ऊन आहे मस्त, डबे पण मस्त सुकून जात्या. आणि उन्हाळ्यामध्ये आपण घर आवरतच असतो, पण मी पूर्ण घर शक्य नाही आवरणं, त्यामुळे जेवढं होईल तेवढं आवरीत राहते. कारण जिप्सोचे फुलं पण चालू आहे, पण मिस्टर बोलले दोन दिवस फुलं नाही खुडायचे, त्यामुळे तुला जे आवरायचं ते घरातलं आवरून घे. मग मी पसारा काढले आवरायला. तर थोडे थोडे करून मस्त ते बॉक्सवर सुकत घालून देते आता. तर डबे वगैरे घासून झाले आणि लई उन्हाचा तडाखा होता, तर म्हटलं चला थंडगार काहीतरी खाऊ, सगळ्यांना वाटू. आणि आजी बाबा तिकडे आंब्याक झोपले, त्यांना पण देऊ. आणि मिस्टरांना पण टरबूज खायचं होतं, ते आम्ही ना इथून वावरातून जवळ आमच्या शेती होती ना तिथून चार पाच टरबूज मिस्टरांनी आणले होते. तर त्याच्यातले काही खाल्ले पोरांनी आणि आज हे मोठं टरबूज ठेवलं होतं, तर बघू हे कसं निघतं. आणि टरबूज उन्हाळा आला का लय आठवण येते टरबूजची, पहिले टरबूज खायला पाहिजे, आईस्क्रीम नाही पण टरबूज पहिले पाहिजे. तर बघा मस्त असं लाल लाल टरबूज निघालेलं आहे आणि पहिला डाव मी मारला आहे <laughs> कारण मला टरबूज खूप आवडतं.
उन्हाळा आला का मस्त थंडगार असं टरबूज खाऊशी वाटतं. बघा किती छान लाल लाल टरबूज आहे. आणि आम्ही हे मस्त शेतकऱ्याकडून चार पाच टरबूज आणले होते, आज आज हे कापलं एकदम मस्त लाल लाल शो मस्त आहे. तर या सगळ्यांनी टरबूज खायला. बघा माझे मिस्टर कसे स्लाइस कापते मस्त, त्याच्यावर मीठ टाकायचं आणि मग खायचं. तू कसं खातोय हाफ घेऊन? तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. आमच्या लग्नाला झाले दहा वर्ष आणि त्यानिमित्ताने आम्ही दुपारी टरबूजची पार्टी करू राहिलो. मस्त थंडगार असं टरबूज.
हे काय केलं डोंगरावाने?
ते आहे बर्फाचे डोंगर.
आईसलँड. चला या आईसलँड खायला.
तर तेच म्हणतात.
तर चला पोटात भर पडली, आता परत कामाला सुरुवात. आणि आता घर झटकून घेते व्यवस्थित, स्वच्छ पुसून वगैरे घेते आणि लगेच मला घसलेले भांडे मस्त लावून द्यायचे आणि जेणेकरून मग व्यवस्थित दिसतं. तर थोडंसं जाळं वगैरे आलं होतं घराला, मग ते काढू राहिले. तर जाळं काढण्याचं झाडू नाही आमच्याकडे, जो झाडू आहे त्यानेच मी जाळं काढू राहिले.
तर चला संध्याकाळचे जेवण वगैरे झाले, स्वयंपाक झाला, आता दोन चार भांडे ते मला घासायचे. तर चला इथेच व्हिडिओची एंड करते, भेटेल आता परत नंतरच्या व्हिडिओमध्ये. तर बघा किती चकाचक आज मस्त घर वाटतंय ना, स्वच्छ आणि भारी पण वाटू राहिलं मला आज फ्रेश फ्रेश. तर चला उद्यापासून परत नवीन कामाची सुरुवात. आणि उद्या मला वडे कराय तोडायचे, तर डाळ मी काढून ठेवलेली आहे, हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे, उद्या वडे तोडायचे, तर मी तुम्हाला ती पण व्हिडिओ शेअर करतो तुमच्यापर्यंत. तर आता बघत राहा इथून पुढचे उन्हाळ्याचे पदार्थ काय काय बनवते काय काय नाही, सगळे मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोच करणार आहे.